सोडत राहा. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडायचा आहे. चेतन पुढे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. हा, स्टेजवरील मित्रमंडळीसाठी सूचना आहे, सर्वांनी मी एक दोन तीन म्हटल्यानंतर आपला उजवा पाय वर करायचा आहे. एक दोन तीन, वरती. Very good. उजवा पाय, उजवा पाय वर करायचा आहे. ज्यांच्या स्पर्श करतोय उजवा पाय वर करायचा आहे. उजवा पाय वर कर, उजवा पाय व्यवस्थित वर करायचा आहे. हा, जी जी लोक उजवा पाय वर केलेला आहे त्यांनी व्यवस्थित जागेवरती उभं राहायचं आहे. तुमचा तोल अजिबात जाणार नाही आहे. व्यवस्थित पाय खाली, एकामेकाला टच करायचं नाही आहे. डोळे बंदच ठेवायचे आहेत. व्यवस्थित उभं राहायचं आहे. अजिबात कोणाचाही तोल जात नाही आहे. व्यवस्थित उभं राहा. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय उभं राहा व्यवस्थित, उभं राहा, पटकन व्यवस्थित उभं राहायचं आहे. आता माझ्या सूचनेचं कडक पालन करायचं आहे. व्यवस्थित उभं राहायचं आहे, व्यवस्थित उभं राहायचं आहे. ज्यांच्या स्पर्श करतोय पाय खाली टेका, उभं राहा, व्यवस्थित उभं राहा, डोळे बंदच ठेवायचे आहे. तुमच्यासाठी सर्वांनी सर्वांचा पाय स्टेजला पूर्णपणे चिटकून उभं राहिलेला आहे. सिद्धार्थ सर लक्ष द्या, सगळ्यांना मध्ये घ्या. काही लोक बाजूला आहेत त्यांना थोडंसं मध्ये घ्या, गॅप ठेवा, मध्ये घ्या. अं, मंडळाच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे, जे बाजूला उभा आहेत, पाठीमागं उभा आहेत त्यांनी थोडंसं लक्ष द्यायचं. मुलं पडण्याची शक्यता असतात, त्यावेळेस आधार द्यायचा आहे. उभं राहा बाजूला. हा, रसिक प्रेक्षकांना एक सूचना आहे की थोडंसं शांती राखायची. अजून हो झिरो हो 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 नंतर करायचं जरा थांब. सांगतोय ना. स्टेजवर उपस्थित हिप्नॉटिझम मधील मित्रमंडळींना सूचना आहे की तुम्हाला अजिबात लाज वाटत नाही, अजिबात भीती वाटत नाही. तुमच्यातला प्रचंड असा कॉन्फिडन्स वाढणार आहे. एक दोन तीन, तुमच्यातला प्रचंड असा धाडस वाढलेला आहे, प्रचंड असा कॉन्फिडन्स वाढलेला आहे, प्रचंड अशी ऊर्जा वाढलेली आहे. खूप छान वाटायला लागलेला आहे, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. माझ्या प्रत्येक सूचना स्ट्रिक्टली फॉलो करणार आहे. एक दोन तीन, लाल टी शर्ट पुढे. माझ्या प्रत्येक सूचना स्ट्रिक्टली फॉलो करणार आहात. झोप, डोळे बंद, शांत झोपा. आता सर्वांचे पाय पूर्णपणे मोबाईल, सर्वांचे पाय पूर्णपणे घट्ट आणि घट्ट फेविकॉल लावल्याप्रमाणे स्टेजला चिटकलेले आहेत. अजिबात पाय उचलणार नाहीत, पूर्णपणे स्टेजला चिटकलेले आहेत. सर्वांचे आता दोन्ही हात वर होणार आहेत. एक दोन आणि तीन, एक दोन तीन, वर करा हात, हात वर करायचा आहे. हा, व्हेरी गुड. आता सर्वांनी तुम्हाला खूप मस्त वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त माझाच आणि माझाच आवाज ऐकू येणार. समोर जे इथं समोर बसलेले तिकडे बाजूला व्हा. हा कार्यक्रम पब्लिक मध्ये आपण जाऊन सादर करणार आहोत. लहान मुलांनी इकडे बसून घ्या. आता सगळेजण एक कलाकार होणार आहे. डोळे बंद, जोपर्यंत डोळे उघडायची सूचना देत नाही तो ठेवलेले आहे. खाली वापर, हलगी घ्या. एक दोन तीन, प्रत्येकाने हात खाली करा. हलगी ठेवलेली आहे बघा तुमची. व्यवस्थित आपापली हलगी घ्यायची आहे. ज्यांच्या स्पर्श करतो हलगी घ्यायची आहे, हलगी घ्यायची आहे तुमची, हलगी घ्यायची आहे, हलगी घ्यायची आहे तुमची, व्यवस्थित हलगी घ्यायची आहे. बोलायचं नाहीये स्टेजवरती जे उभं आहे त्यांच्यासाठी सूचना आहे. आपापसात कोणीही बोलायचं नाही. हलगी घ्या, हातात घ्या.
ज्यांचे हात वर आहे त्यांनी खाली हात करून हलगी घ्या. ए ब्लॅक टी शर्ट, खाली कर हात आणि हलगी घे, घे हलगी. हा सापडली बघा, घे. हा व्यवस्थित घे, हलगी आहे बघ, घे घे हातात घे, व्यवस्थित ठेका घ्या, अडकून घ्या, व्यवस्थित अडकून घ्या. हलगी घ्यायचा आहे, हात खाली करा, हलगी घ्यायचा आहे. इकडे बघ, हलगी येणार आहे तुझ्यासमोर. एक दोन तीन, हलगी घे, व्यवस्थित हलगी घ्यायचा आहे. डोळे बंद, पूर्णपणे डोळे बंद. तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती हलगी वाजवायचा आहे. फक्त आणि फक्त हलगीचाच ठेका येणार आहे. एक दोन आणि तीन. व्यवस्थित हलगी खाली हात, दोन्ही हात खाली, हलगी घ्यायची हातामध्ये, हलगी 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 घ्यायची आहे हातामध्ये. हलगी कसं वाजवत आहे की नाही, पाय तिथंच राहतील, पाय तिथंच राहतील, अजिबात पाय हलणार नाहीत.
थांबायचं नाही.
पूर्णपणे कलाकार झालेला आहे आणि तुम्हाला खूप मस्त वाटायला लागलेला आहे. तुम्ही एक डान्सर झालेला आहे. आता जसं गाणं ऐकायला येणार आहे त्या गाण्यासोबत व्यवस्थित तुम्ही डान्स करणार आहे. हलगी ठेवा सगळेजण, एक दोन तीन, हलगी ठेवा आणि व्यवस्थित प्रत्येकाने आपली हलगी ठेवून व्यवस्थित घ्यायचा आहे. आणि तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती व्यवस्थित डान्स करायचा आहे. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. एक दोन तीन, खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा, खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. खूप छान वाटायला लागलेला आहे, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. जसं जसं तुम्ही नाचायला लागणार आहात तसं तसं तुम्ही आणखी हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत जाणार आहे. जस जसं तुम्ही नाचायला लागणार आहात तसं तसं आणखी हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत जाणार आहे. जसं तुमच्या कानावरती म्युझिक ऐकायला येईल त्यावेळेस तुम्हाला डान्स करायचा आहे, मनसोक्त असं डान्स करायचा आहे. एक, अजिबात कोणत्याही प्रकारचं लाज वाटत नाही, अजिबात भीती वाटत नाही आहे. खूप धाडसी झालेला आहे, कलाकार झालेला आहे तुम्ही. एक दोन तीन, खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. एक दोन तीन.
चला डान्स करा, डान्स करा, चालू करायचा आहे. थांबायचं नाही, डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, डान्स. व्यवस्थित डान्स कर, व्यवस्थित डान्स कर, व्यवस्थित डान्स कर. व्यवस्थित डान्स करायचा, व्यवस्थित डान्स.
आवाज थोडा व्यवस्थित डान्स करायचा, व्यवस्थित डान्स. खूप छान वाटायला लागलेला आहे. थांबायचं नाही आहे, अजिबात थांबायचं नाही आहे, अजिबात थांबायचं नाही आहे. डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, व्यवस्थित डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे, व्यवस्थित डान्स करत राहायचा आहे. खूप छान वाटायला लागलेला आहे. दोन्ही पाय हलले पाहिजे. एक, दोन, तीन. दोन्ही पाय हलले पाहिजे, दोन्ही पाय हलले पाहिजे. दोन्ही पाय हलवून व्यवस्थित डान्स करायचा आहे. माझ्या प्रत्येक सूचना तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो करणार आहे.
श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आणखी गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला. आणखी हिप्नॉटिझमची शक्ती मी तुमच्या शरीरात सोडत आहे. एक, दोन आणि तीन. एकदम छान, एकदम मस्त वाटतंय. ज्यांच्या स्पर्श करतोय व्यवस्थित तुम्ही डान्स करणार आहात. तुम्ही कलाकार झालेला आहे, खूप छान वाटायला लागलेला आहे. मी ते जे काही सांगणार आहे त्या माझ्या प्रत्येक सूचना स्ट्रिक्टली फॉलो करणार आहात. माझ्या प्रत्येक सूचना स्ट्रिक्टली फॉलो करणार आहात. एक, दोन, तीन. गणेश उत्सव आलेला आहे. त्या गणेश उत्सवामध्ये तुमची तुम्ही कला सादर करणार आहात. अतिशय छान, अतिशय मस्त वाटायला लागलेला आहे. जसं जसं तुम्ही श्वास घ्यायला लागलेला आहे तस तसं तुम्ही आणखी हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. मी सर्वांच्या शरीरामध्ये आणखी हिप्नॉटिझमची शक्ती सोडतोय. एक, दोन आणि तीन. आणखी गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. आणखी गाढ आणि खोल अवस्थेत चाललेला आहे. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. तुमच्यातला कलाकार जागा झालेला आहे. तुम्ही आता दहिवडीमध्ये बाजारात पोहोचलेला आहात. खूप छान, खूप मस्त वाटतंय. आणि गणपती आलेला आहे तुमच्या समोर आणि एक मिरवणूक आलेली आहे. त्या मिरवणुकीमध्ये तुमचं आवडतं गाणं लागलेलं आहे. जस जसं तुम्ही त्या गाण्यावरती नाचणार आहात तस तसं तुम्ही आणखी हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत जाणार आहात. जस जसं तुम्ही त्या गाण्यावरती नाचणार आहात तस तसं तुम्ही आणखी हिप्नॉटिझमच्या गाढ आणि खोल अवस्थेत जाणार आहात. खूप छान, खूप मस्त वाटतंय. तुमची मैत्रीण पण आलेली आहे तुमचा डान्स बघायला. खूप मस्त वाटतंय, खूप भारी वाटायला लागलेला आहे. खूप हसू यायला लागलेला आहे. मनावरती आनंद झालेला आहे.
एकदम मस्त वाटायला लागलेला आहे. बघा, तुम्ही जसं भरती झाल्यानंतर तुम्हाला एक फिलिंग येणार आहे, त्याच पद्धतीनं तुम्हाला खूप छान मस्त वाटायला लागलेला आहे. आता तुम्ही एक डान्सर झालेला आहे. एक दोन तीन. जसं मायकल जॅक्सन डान्सर आहे, प्रभुदेवा डान्सर आहे, त्यासारखं तुम्ही डान्सर झालेला आहे. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. आता एक गाणं ऐकू येणार आहे, त्या गाण्यासोबत व्यवस्थित तुम्ही डान्स करणार आहात. एक दोन आणि तीन. गाण्याचा आवाज ऐकू येत
डान्स करायचा आहे, मनसोक्त डान्स करणार आहे, कलाकार झालेला आहे. एक दोन तीन, चला डान्स करा. हा, सगळेजण व्यवस्थित डान्स करायचा आहे. गाडी सुटली. हा, व्यवस्थित डान्स. वाजली, गाडी सुटली. प्रेक्षकांच्या टाळ्या गाडी सुटली.
कळता कामा नये. तुमच्या स्माईल वरती तो व्यवस्थित तुमच्या फक्त मैत्रिणीलाच कळलं पाहिजे. जोपर्यंत मी तुम्हाला डोळे उघडा अशी सूचना देत नाही तोपर्यंत कोणीही डोळे उघडायचे नाही आहे. पूर्ण डोळे एकदम घट्ट घट्ट झालेले आहेत. ज्यांच्या कपाळ स्पर्श करतोय तुमची मैत्रीण आलेली आहे समोर, खूप छान वाटायला लागलेला आहे. बघा तुम्हाला तुमची मैत्रीण दिसायला लागलेली आहे. एकदम ग्रुपमध्ये बसलेले आहे. हळूच इशारा करायचा आहे. एक दोन तीन करा इशारा. फ्लाइंग किस द्यायचा आहे. टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या यांच्यासाठी. तुम्ही तुम्हाला बघा रसिक प्रेक्षकांचा कडकडाट टाळ्याचा आणखी छान मस्त वाटायला लागलेला आहे. ज्यांच्या कपाळात स्पर्श करतो त्यांच्यासाठी सूचना आहे की तुम्हाला तुमची मैत्रीण बघायला आणि त्याचा बाप पण खोडसळ बघायला लागलाय. व्यवस्थित इशारा करायचा, हा तिलाच कळला पाहिजे. एक दोन तीन इशारा करा. पुन्हा एकदा करा, पुन्हा एकदा इशारा करा. फ्लाइंग किस द्या, आता भाग गेलाय त्याचा. एक दोन तीन, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्यांच्या कपाळात स्पर्श केलाय पुढे या, पुढे या. तुमची मैत्रीण आता समोर आलेली आहे आणि तुम्हाला म्हणाल्या, सगळ्यांना म्हणाल्या तुमची मैत्रीण. सगळेजण मी एक दोन तीन म्हटल्यानंतर आपल्या मैत्रिणीला इशारा करायचा. हा एक दोन आणि तीन इशारा करा. फक्त तुमच्या सत्रीला कळलं पाहिजे. व्यवस्थित इशारा करायचा तुमच्या मैत्रिणीला. ज्यांच्या स्पर्श करतोय फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस. व्यवस्थित इशारा फ्लाइंग किस देऊन करायचा आहे. फ्लाइंग किस तुझा इशारा पण कळण झाल्या, मैत्रीण कोम्यात दिले का? हा ज्यांच्या स्पर्श करतोय त्याच्यासाठी सूचना, इशारा मोठा द्यायचा. एक दोन तीन जोरात फ्लाइंग किस दे गुडघ्यावरती बसून व्यवस्थित. एक दोन तीन, हा व्यवस्थित फ्लाइंग किस द्यायचा आहे. एक दोन तीन. अरे शांत शांत शांत, ओरडू नका, टाळ्या वाजल्या पाहिजे. हा एक दोन तीन फ्लाइंग किस दे व्यवस्थित. हा ज्यांच्या स्पर्श करतोय तुम्ही फ्लाइंग किस द्यायचे तुमच्या मैत्रिणीला. एक दोन तीन. वाव. हा प्रत्येक जण आता फ्लाइंग किस द्यायचे तुमच्या मैत्रिणीला. एक दोन तीन. वा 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 वा, लय भारी वाटायला लागले. फ्लाइंग किस द्यायचा आहे ज्यांच्या स्पर्श करतोय हिरो.
लय भारी, लय मस्त वाटायला लागलेला आहे. लय भारी, लय मस्त वाटायला लागलेला आहे. ज्यांच्या स्पर्श करतोय बसून घे, खाली बसून घे. हा, ज्यांच्यावर स्पर्श करतोय त्यांनी बसायचं नाही, स्टेजच्या खाली आहे. उभं राहा. हा, इकडे ये स्टेजकडं, ये स्टेजकडं, ये स्टेजकडं ये. आता तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण हे डोळे उघडे ठेवून कार्यक्रम सादर करणार आहेस. आजूबाजूचं तुला काही दिसणार नाही. मी ज्या वेळेला चुटकी वाजवेन, झोप म्हणेन, त्यावेळेस पुन्हा हिप्नॉटिझमच्या अवस्थेत चाललेला आहेस आणि चुटकी वाजवता क्षणी डोळे उघडे ठेवून हे कार्यक्रम सादर करणार आहेस. तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, डोळे उघडे ठेवून हे कार्यक्रम सादर करणार आहेस. जोपर्यंत मी तुला जागव अशी सूचना देत नाही तोपर्यंत तू अजिबात हिप्नॉटिझमच्या अवस्थेतून जागा होणार नाहीस. डोळे उघड, इकडे वर, हिरो वरती ये. एक दोन तीन म्हटल्यानंतर जंप खायचं इथं. हा, पाठीमागं जा, पाठीमागं जा, पळत येऊन इथं जंप खायचं. व्यवस्थित स्टेजवरती आला पाहिजे, कोणालाही धक्का लागता कामा नये. एक दोन तीन. हा, आता कलाकार झालेला आहे. आता तुझं पोलीस भरतीमध्ये, आर्मी भरतीमध्ये कशामध्ये जाणार आहेस तू? कशामध्ये जाणार आहेस? पोलीस भरती. आता तुझी भरती झालेली आहे, तुला खूप छान मस्त वाटायला लागलेलं आहे. तुझी मैत्रीण समोर बसलेली आहे, एकदम भारी वाटायला लागलेली आहे. बघ इकडे माझ्याकडे लक्ष दे, तुझी मैत्रीण दाखवतो. एक दोन तीन, बघ हे लाल टोपीवाली मैत्रीण आहे तुझी. आहे काय? हा, त्या मैत्रिणीला घेऊन ये जा इकडं, घेऊन ये जा, घेऊन ये जा. ये रे, ये बाबा, अरे ये रे माझ्या सोन्या, ये ये. इथं लाजालायस मग भरतीच्या वेळेला अवघडच आहे तुझं. ज्यांच्या कपाळात स्पर्श करतोय चेतन इकडे लक्ष ठेव. ज्यांच्या कपाळात स्पर्श करतोय वरती ये स्टेजवरती, पाठीमागा दोन पाऊल पाठीमागा. हा, रसिक प्रेक्षकांना सूचना, आजपर्यंत डोळे उघडे ठेवून हिप्नॉटिझमचा शो तुम्ही कधी बघितला नशीला. डोळे उघडले याचा अर्थ तुम्हाला वाटतं हिप्नॉटिझमच्या अवस्थेतून जागा झालेला आहे, पण तसं काहीच नसतं. माझ्या युट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघू शकता की डोळे उघडे आहेत तरीही ते हिप्नॉटिझम मध्ये आहेत. त्यांचे आई वडील येऊन त्याला जागा करण्याचा आम्ही चॅलेंज देतो. इथंही तसं दाखवणार आहे. तुम्ही चॅलेंज देतो तुम्हाला जागा करून दाखवायचं, अजिबात जागा होणार नाही आहे. डोळे उघडे ठेवून हे सर्व गोष्टी तुम्ही इथं बघणार आहात. ज्यांच्या स्पर्श केलोय, कुठं आहे तुझी जाणू? माईक द्या. हा, डोळे डोळे पूर्णपणे व्यवस्थित उघड, व्यवस्थित व्यवस्थित डोळे. हा, माईक घ्या. तुझ्या ह्या जानूचं नाव आहे शकुंतला.
शकुंतला, शकुंतला.
काय? शकुंतलाच्या जरा गालाची पप्पी घ्यायची. हा, एक दोन तीन, घे तो. पळून चालल्या. गालाची पप्पी घे, गालाची व्यवस्थित.
गालाची पप्पी. हिप्नॉटिझम मधील पाठीमागच्यांना सूचना आहे, डोळे बंद करून शांत व्यवस्थित उभं राहायचं आहे. तुम्हाला जोपर्यंत सूचना देत नाही शांत थांब. हा, शांत थांबायचं. तू तू काय करायचं नाही बाबा. हा, तुमच्या मैत्रिणीनं, ओ हिरो, तुमचं नाव आहे पुष्पा.
पुष्पा.
एक दोन तीन म्हटल्यानंतर व्यवस्थित कार्यक्रम सादर करणारा, अजिबात तुला लाज वाटणार नाहीये. एक दोन तीन. वाव, तुझ्यातला प्रचंड असा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. जवळ माईक घे. पुष्पाच्या स्टाईल मध्ये एक डायलॉग होऊन जाऊ दे. पुष्पा नाम सुन के फ्लॉवर समझे क्या?
पुष्पा नाम सुन के सब फ्लावर समझे क्या?
आ, आ, काय रे लेखा, कुठल्या गावचा आला तू? दहीवाडीच्या तू अकॅडमी मध्ये आलेला आहेस. कसं खणखणीत आवाज आला पाहिजे पुष्पाचा. एक दोन तीन.
पुष्पा नाम के सुनकर के पाउडर हो गया क्या?
पुष्पा माझ्यासोबत म्हणायचा, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या?
कोबी का गड्ढा है गड्ढा.
गोभी का गड्ढा है गड्ढा.
आहे का कोबीचा गड्ढा? आता तुझी मैत्रीण म्हणायला लागलेली आहे, तू काय काळा दिसायला लागलेला आहेस बाबा. ज्यांच्या ज्यांच्या कपाळाला स्पर्श करतोय उभं राहा. तुमची मैत्रीण म्हणायला लागल्या काळा दिसायला तुम्ही व्यवस्थित हिरोनं. तुमची मैत्रीण तुमचं आबरू काढलेलं आहे. बघा, तुमची मैत्रीण तुम्हाला नावं ठेवायला लागलेली आहे. आणि सगळेजण आता हात व्यवस्थित पुढे करा. पावडर देणार आहे चेहऱ्यावरती, व्यवस्थित पावडर लावून घ्यायचा आहे. पावडर अजिबात सांडायचं नाही. ओ पुष्पा भाऊ, हा सगळ्यांना पावडर वाटायचं काम तुमचं आहे. हा घ्या व्यवस्थित पावडर, घ्या हातात पावडर घ्या. इथं व्यवस्थित पावडर आहे, व्यवस्थित जरा जरा सगळ्यांना हातात द्यायचं. पहिला तुमच्या तोंडाला लावून घ्या, तुम्ही लावून घ्या. इकडे बघा, व्यवस्थित लावून घ्या. हा हा, तुमची मैत्रीण म्हणाल्या माझा सोन्या पिल्लू किती छान दिसाय. लहानपणी आईनं मेकअप तुझ्या याच्यापेक्षा चांगलं केलं तुला. लावून घे व्यवस्थित पुष्पा भाऊ, लावून घ्या. हा, सगळ्यांना द्या हातामध्ये. इकडं चेतन सर द्या, सगळ्यांना द्या, द्या सगळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. प्रत्येकाची जानू सोनू पावडर दिलेली आहे. मेकअप व्यवस्थित झाला पाहिजे. ओ हिरो, कुठं आहे तुमची सोनू? इथं आहे. घ्या सोनूला. ओ यांना जरा पावडर द्या, इकडे द्या पावडर. ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये पावडर मिळालंय व्यवस्थित मेकअप करून घ्यायचा. हा, तोंडाला व्यवस्थित लावायचा. एक दोन तीन, सगळेजण लावून घ्या आपल्या तोंडाला, सांडायचं नाही आहे, व्यवस्थित लावून घ्या, लावून घ्या.
लावून घ्या आपापल्या, ज्यांना ज्यांना पावडर मिळाले त्यांनी व्यवस्थित लावून घ्या, लावून घ्या, लावून घ्या पटकन. ज्यांच्या स्पर्श करते लावून घे, चेहऱ्याला लावून घे, व्यवस्थित लावून घे, लावून घ्या व्यवस्थित, सगळं लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हा पुष्पा भाऊ, ओ पुष्पा भाऊ, ज्यांच्या स्पर्श केले लावून घे, व्यवस्थित लावून घ्या. यांना पावडर द्या, यांना पावडर द्या, व्यवस्थित पावडर द्या. हा हे अ- अरे हे हिरो पुष्पा भाऊ, ओ पुष्पा भाऊ, पुष्पा भाऊ इकडे या. मी काय म्हणतो माहितीये काय, या तुमच्या हिरोईनला धरा, डोळे उघडा, इकडे बघा. माझ्या सर्व सूचना स्ट्रिक्टली फॉलो करायच्या. ह्या हिरोईनला धरा, धरा हातात, एका हाताने धरा. अरे ये बस खाली इथं, बस इथं खाली. अरे बस रे, बस खाली. तुमची मैत्रीण काय ऐकना झाल्या, काळी सावळी झाल्या आणि कोणालाही आवडना झाल्या. व्यवस्थित तुमच्या मैत्रिणीच्या तोंडाला पावडर लावायची. एक दोन तीन, लाव. हे हिरो नाही लावून घेतलास की तुला का सगळ्यांना लावा लावणार आहे. आणा तुमच्या मैत्रिणीला इकडं, आणा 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 मैत्रिणीला आणा. ज्यांच्या कपाळात स्पर्श करतोय त्यांच्यासाठी सूचना आहे, तुम्ही डोळे उघडे ठेवून हे कार्यक्रम सादर करणार आहात. ज्यांच्या कपाळात स्पर्श करतोय तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडे ठेवून हे कार्यक्रम सादर करणार आहेस. एक दोन तीन, डोळे उघड, इकडे या. तुमचं काय हो हिरो नाव?
संदेश.
तुमचं आता नाव होणार आहे एक दोन तीन, सलमान खान होणार आहे तुमचं नाव आता. एक दोन तीन, सलमान खान. माईक घ्या हातात. तुमची हिरोईन दाखवू काय मी? हिरोईन डोळे उघडा, इकडे या.
हाँ.
तुमची हिरोईन समोर बसलेली आहे बघा. इशारा तुम्हाला करायला येऊ, घेऊन या जावा. तुम्हाला कुठली छान वाटते ती हिरोईन, इथं इथं समोर बसल्या बघा, घेऊन या जावा. हा तुम्हाला एक सूचना आहे, ज्याला घेऊन येतोय त्यांनी फक्त यायचं त्याच्यासोबत. हा ये ये, टाळ्या वाजवा याच्यासाठी, टाळ्या टाळ्या व्हायला पाहिजे. बघा स्टेजवरती यायला पण ए हिरो ए वरडाले कोण रे, स्टेजवरती पण यायला धाडस पाहिजे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजू देत. अजून कार्यक्रम लई बघायचा आहे, अजून यांना गाढ हिप्नॉटिझम मध्ये न्यायचा आहे. हा ज्यांच्यावर स्पर्श करतोय हिरोईनला घ्या तुमच्या जवळ, घ्या घ्या की जवळ जवळ घ्या. ऐकत नाही, वड इकडे, वड वडकी. हा, ज्यांची ज्यांची हिरोईन स्टेजवर आहे त्यांचा हात पकडा, हात पकडा. डाव्या हातानं उजवा हात पकडायचा आहे त्यांचा, या हातानं हात पकडा. हा, पुढे उभा राहा तोंड करून. ए हिरो पुष्पा भाऊ, ऐक ना की तुमची मैत्रीण तुमचं. हा, एक दोन तीन म्हटल्यानंतर एक दणका द्यायचं. कुठं द्यायचं दणका माहित आहे ना? वा सलमान खान, पाठी मग दणका द्यायचा. एक दोन तीन, जोरात जोरात जोरात. अजून खाली आहे, अजून खाली आहे, अजून खाली. दे दणका जोरात, दे जोरात, दे जोरात, अजून जोरात, अजून जोरात. लई भारी वाटायला लागलेला आहे. काय म्हणत्या तुमची मैत्रीण? दिसली काय? दिसली
नाही.
नाही दिसली? मग कोणासाठी नटलायस एवढं? अ कोणासाठी नटलायस? का अजून पटवलीच नाही? हा हा मग कुणाला इशारा करत होतास?
नाही. गालावरती पावर.
गावरती पावल. मामीला पोरगी हाय हाय होय. बघा सगळ्यांना छान वाटायला लागलेलं आहे. प्रत्येकाला आपल्या मामीचीच पोरगी आवडायला लागलेली आहे. प्रत्येकाला आपल्या मामीची पोरगी आवडायला लागलेली आहे. खूप छान वाटायला लागलेलं आहे. हो, यांना का पावडर दिलेलं नाही आहे? डोळे बंद ठेवायचे आहे. जोपर्यंत डोळे उघडा अशी सूचना देत नाही त्यांनी डोळे उघडायचे नाहीत. ज्यांच्या स्पर्श करून डोळे उघडायची सूचना देतोय त्यांनीच फक्त डोळे उघडायचे आहेत. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. हा, सर्वांचा मेकअप झालेला काय बघून घ्या. हा, प्रत्येकाची आता मामी आलेली आहे आणि मामीची पोरगी लई सुंदर आहे. व्यवस्थित गाणं.
लागणार आहे त्या गाण्यावरती म्युझिक म्युझिक स्टॉप करा, स्टॉप स्टॉप. त्या गाण्यासोबत व्यवस्थित सगळेजण डान्स करायचा आहे. अजिबात कोणालाही लाज वाटणार नाही. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे. ओय हिरो, तुमच्या मामीची पोरगी तुमच्या बाजूला आहे. काय हो पुष्पा भाऊ, हाय का नाही मामीची पोरगी? हाय. हा, तुमच्या मामीच्या पोरगीला घ्या, हातात हात धरा आणि मध्ये जाऊन थांबा तिथं. आणि पोरांना सूचना आहे, ओरडायचं नाही, टाळ्या वाजल्या पाहिजे फक्त. हा हा, घ्या तुमच्या हिरोईनला. हा, व्यवस्थित शांत. कशाला बोलावलं? तुमच्या व्यवस्थित मामीच्या पोरगीला घ्यायचं आणि इथं खाली डान्स करायचं. एक दोन तीन, डोळे बंद, पूर्णपणे डोळे बंद, हातात हात धरा. कुठे गेला हिरो? हा, प्ले म्युझिक. सगळेजण डान्स करायचा म्युझिक सोबत. एक दोन तीन, डान्स करायचा आहे. इकडे बघ.
शांत डान्स करायचा आहे. डान्स कर, डान्स कर. व्यवस्थित डान्स करायला पाहिजे. व्यवस्थित व्यवस्थित डान्स करायला पाहिजे. थांबायचं नाही आहे, थांबायचं नाही आहे. खूप छान, खूप मस्त वाटायला लागलेला आहे.